हॅलो, नमस्ते. आज आपण एक कप पोह्यापासून मुलांसाठी छान आणि सोपा असा पदार्थ बनवणार आहोत. एरवी आपण ह्या पोह्यापासून कांदे पोहे बनवतो तर थोड्या वेळाने ते कोरडे होतात आणि मुलं खायला बघत नाही. तर हा पदार्थ नक्की आवडीने खातील आणि नेहमी सांगतील बनवायला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक कप पोहे घेतलेले आहेत आणि ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन वेळा स्वच्छ धुतल्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि आपल्याला पाच ते दहा मिनटं फार फार तर बाजूला ठेवून द्यायचे आहेत. यानंतर दुसरी प्लेट घ्यायची आहे आणि इथे आपण तीन बटाटे, शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत. जर मोठे असतील साईजमध्ये बटाटे तर दोन घ्या. इथे मीडियम साईजचे होते म्हणून मी तीन घेतलेले. मॅशरनी पण तुम्ही बटाटे मॅश करून घेऊ शकतात. तर छान असं किसून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पोहे जे धुवून ठेवलेले होते ना ते घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे आणि आपण कणिक कसं मळतो त्या पद्धतीने हे पोहे थोडे हलक्या दाब देऊन मळून घ्यायचं आहे. एक मिनटं. छान असे सॉफ्ट झाले पाहिजे, कोरडे लागता कामा नये हाताला मिक्स करताना. हे व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये आपण बटाट्याचं किस टाकायचा आहे आणि दोन्ही जिन्नस मस्त मिक्स करून मळून घ्यायचं आहे. एकजीव झाले पाहिजे हे दोन्ही जिन्नस. एकदा एकजीव झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. मूठभर कोथिंबीर टाकायची आहे. बरं, यावेळेला तुम्हाला आवडीच्या ज्या भाज्या आहेत म्हणजे शिमला मिरची, दुधी भोपळा किंवा गाजर किंवा स्वीट कॉर्न हे टाकू शकता तिथे. यामध्ये अजून थोडे मसाले टाकूया. तर अर्धा चमचा लाल तिखट आणि चिमूटभर आपल्याला इथे हळद टाकायची रंगासाठी. आपल्याला हवं असेल आंबट चव तर चाट मसाला किंवा लिंबाचा रसही टाकू शकतात. छान आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचे सर्व. सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याला शेप द्यायचा आहे. ते हे मिश्रण छान मळून झालं ना की शेवटला थोडंसं तेल लावायचं हाताला आणि तुम्हाला हवा तो आकार ह्याला द्यायचा आहे. मी इथे चपटा कटलेटप्रमाणे आकार दिलेला आहे. जास्त जाडसर ठेवू नका, कारण का भाजताना ना ते बाहेरून क्रिस्पी होईल पण आतून शिजणार नाही व्यवस्थित. त्यामुळे कोणताही आकार द्या पण त्याला जरा चपटा बनवा जेणेकरून चारी बाजूनी ते व्यवस्थित शिजेल. तर अशा पद्धतीने छोटे छोटे मी असे कटलेटचे आकार दिलेले आहेत. बरं, या प्रमाणामध्ये बारा ते चौदा कटलेट बनवू शकतात आरामशीर. त्यामुळे तुमच्याकडे दोन लहान मुलं असतील तर पोटभर त्यांना हा नाश्ता होऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्ही बघा इथे मी आकार दिलेले आहेत, सगळे बनवून घ्यायचे आहेत. आता कोट कशाने करायचं, तर एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. मी इथे सफेद तीळचा वापर केलेला आहे. बरं, तुमच्याकडे सफेद तीळ नसतील तर तुम्ही ब्रेड क्रम्सचा वापर करू शकतात किंवा बारीक रव्याचा वापर करू शकतात आणि काहीच नसेल तर असंही तुम्ही शॅलो फ्राय करू शकतात. तर मी इथे चारी बाजूने छान असे तीळ लावून घेणार आहे सगळ्यांना.
थोडंसं दाबून घ्यायचं जेणेकरून भाजताना ते निघाले नाही पाहिजे. तर असं आपण सगळे बाकीचे कटलेट बनवून घेणार आहोत. भाजण्यासाठी मी इथे भिड्याचा वापर केलेला आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. जितकं कमी तेल वापरता येईल तेवढं वापरा, जेणेकरून आपल्याला हेल्दी काहीतरी मुलांना देता येईल. कारण हे तुम्ही डीप फ्राय करू शकतात, पण आपल्याला हेल्दी व्हर्जन बनवायचं आहे की नाही मुलांसाठी, त्यामुळे आपण इथे कमी तेलाचा वापर केलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तापलं भिडं की एक एक करून आपल्याला ह्याला शॅलो फ्राय करायचं आहे. झाकण लावायची गरज नाही, कारण का बटाटे आधी शिजलेले आहेत आणि पोहा फारसा वेळ घेत नाही. आपल्याला ह्याला क्रिस्पी आणि रंग बदलायचा आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला दोन ते चार मिनिटासाठी दोन्ही बाजूनी ह्याला भाजून घ्यायचं आहे, शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. छान रंग आला की टिश्यू पेपरवरती आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. छान गरमागरमच तुम्ही द्या मुलांना, संध्याकाळच्या भुकेसाठी पण उत्तम पर्याय आहे. आणि हे तुम्ही आता हे घरगुती सॉस बरोबर मी हे सर्व केले मुलांना. हार्डली पाच मिनटं लागली त्यांना संपवायला आणि उलट त्यांनी कंप्लेंट केली की एवढे कमी का बनवले, नेक्स्ट टाईम जास्त बनव, इतके चवीला छान झालेले. तर तुम्ही पण नक्की प्रयत्न करा, हे बनवून बघा आणि तुमची मुलं काय बोलतात हे खाल्ल्यानंतर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Bye bye.